पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगाव मोर शिवारात हॉटेल दीपाली इथं 8 ते 10 संशयितांनी गैरकायद्याची मंडळी जमवून हातात लोखंडी चॉपर, धारदार हत्यारं, दांडकं घेऊन यातील फिर्यादी तुषार भोसले तसंच साक्षीदार ऋषिकेश भोसले दोघे राहणार धामणी इगतपुरी यांना मारहाण करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसंच हॉटेलसमोरील वाहनाचं नुकसान केलं. म्हणून घोटी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण हरीश खेडकर यांनी तत्काळ दखल घेऊन यातील आरोपितांचा शोध घेण्यासाठी पथकं रवाना केली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा तसंच घोटी पोलीस ठाणेकडील पोलीस पथकानं संगमनेर हद्दीतील हिवरगाव पावसा परिसरातून गुन्हा करणारे आरोपी सुनील अर्जुन उदावंत वय 19 राहणार घोटी तालुका इगतपुरी येत विधी संघर्षग्रस्त यांना पाठलाग करून ताब्यात घेतलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपितास विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे तसंच इतर साथीदार ऋषिकेश शिवाजी पद्मेरे, ओमकार भोसले, सार्थक धांगडे, अर्जुन उदावंत, दीपक बनसोडे, सचिन पाने तसंच इतर साथीदार यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. यातील संशयित आरोपी हे गुन्हा घडल्यापासून फरार झालेले आहेत. पोलीस पथक त्यांचा कसोशीनं शोध घेत असून सदर गुन्ह्याचा तपास घोटी पोलीस ठाण्याकडील अधिकारी तसंच अंमलदार करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण विभाग हरीश खेडकर यांचं मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विनोद पाटील तसंच पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, अजय कोटे, पोलीस अंमलदार सचिन देसले, किशोर बोडके, रोहित पगारे, योगेश यंदे, हेमंत गिलबिले, होमगार्ड बाळू डहाळे, शांताराम सोनवणे यांच्या पथकानं या गुन्ह्यातील आरोपितांना ताब्यात घेऊन कारवाई केली. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, घोटी.